प्रयाग चिखली तालुका करवीर येथील ग्रामदैवत च्यवन ऋषींच्या यात्रेनिमित्त कुशिरे निगवे रोडवर घेण्यात आलेल्या जनरल बैलगाडी शर्यतीमध्ये राधानगरीच्या स्वराज साळोखे यांच्या झब्या बैजा बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावत 15,000 रोख आणि ढाल असे बक्षीस जिंकले. शर्यतीतील द्वितीय क्रमांक सागर अडमुटे, दुधगाव यांच्या बैलगाडीनं घेतला तर तृतीय क्रमांक हर्षल वाडकर, राशिवडे यांच्या नखऱ्या बैजा बैलजोडीला मिळाला. येथील पी. एन. पाटील प्रेमी ग्रुपच्या वतीनं येथील माजी सरपंच श्रीदल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शर्यतीचं आयोजन करण्यात आले होते. शर्यतीचा शुभारंभ माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल पी. एन. पाटील यांच्या हस्ते झाला. विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं वाटण्यात आली. शर्यतीतील इतर निकाल असे: जनरल बैलगाडी ब गट प्रथम क्रमांक अमर अंबले, चिखली, द्वितीय नारायण गाडगीळ, पाचगाव, तृतीय रोहित माने, कोल्हापूर. जनरल बैलगाडी ब गट 2 प्रथम क्रमांक नाना थोरात, दानोळी, द्वितीय युवराज पाटील, कळंबा, तृतीय परसू चव्हाण, रजपूतवाडी. आदत दुस्सा अ गट प्रथम शरद साबळे, खुपिरे, तृतीय श्रीकांत पाटील, चिखली. आदत दुस्सा ब गट प्रथम क्रमांक निलेश डांगे, कोल्हापूर. एक्का गाडी शर्यत प्रथम क्रमांक अंकुश पाटील, बावडा, द्वितीय शिवाजी पाटील, चिखली, तृतीय अक्षय रेडे, कदमवाडी. AB9 मराठीसाठी प्रयाग चिखलीहून शहाजी पाटील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.